लोहोणेर गावानजीक गिरणा नदी पात्रातून अधिकाऱ्यांच्या मेहरबानीमुळे मोठ्या प्रमाणावर वाळूची तस्करी सुरू असून रोज रात्री उशिरापर्यंत हजारो ब्रास वाळू उपसा होत आहे. या वाळू तस्करीकडे संबंधित अधिकारी जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असून वाळू तस्करीत मोठी माया जमा होत असल्याने स्थानिक वाळू तस्करासह बाहेर गावाहून या ठिकाणी वाळू तस्कर येत असल्याने अवैध वाळू उपसा जोरदार सुरू असून ही वाळू तस्करी कोणाच्या मेहरबानीखाली सुरू आहे असा सवाल लोहोणेर येथील ग्रामपंचायतीचे माजी सरपंच दीपक बच्छाव यांनी केलाय. लोहोणेर येथील अवैध वाळू चोरीला सध्या चांगलाच ऊत आला असून दिवसेंदिवस वाळू तस्करांच्या संख्येत मोठ्या प्रमाणात वाढ होत आहे. दररोज हजारो ब्रास वाळू बिनबोभाट उचलली जात असून यामुळे एकीकडे लाखो रुपयांचा महसूल बुडतो आहे, तर काही अधिकारी मात्र या वाळूच्या माध्यमातून चांगलीच माया गोळा करत या अवैध वाळू उपसाकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहेत. यामुळे या वाळू तस्करांचे चांगलेच फावले असून गिरणा नदी पात्रातून अवैध वाळू उपसा करण्याची जणू स्पर्धाच सुरू असल्याचे चित्र दिवसेंदिवस गिरणा नदी पात्रात पाहावयास मिळते आहे. सकाळी उशिरापर्यंत गिरणा नदी पात्रातून मोठ्या प्रमाणावर अवैध वाळू उपसा सुरूच असतो. रात्रीच्या अंधारात ट्रॅक्टरच्या सहाय्याने तर दिवसा बैलगाडीने वाळू उपसा करण्यात येत आहे. रात्रीच्या अंधारात वाळू उपसा करताना लेबर, ट्रॅक्टर चालक, नाईट वॉचमन आदींसाठी सर्व काही सोयी सुविधा उपलब्ध करून दिल्या जात असल्याने हा वाळू व्यवसाय चांगलाच तेजीत आलाय. यामुळे गिरणा नदी पात्रात असलेल्या सर्व पाणी योजना धोक्यात आल्या असून पाण्याची पातळी खोल गेली आहे.